Hi everyone, welcome back to our channel. आणि मी अनिता, शरद अनिता चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हो, सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि मी इथे ना उडदाच्या डाळीचे वडे करते, म्हणजे मेदू वडे बनवते जे उडदाच्या डाळीपासून तयार होतात. तर ना खूप दिवसापासून द्वितीची रिक्वायरमेंट होती की तिला हे मेदू वडे खायचे होते. आणि आता सुट्टी लागली मुलांना. हा व्हिडिओ ना खूप आधी शूट केलेला आहे. तर आता मुलांना सुट्टीही लागली, म्हटलं चला बनवून घेऊया त्यांच्या आवडीचं. तर रात्री मी ना डाळ भिजत घातली होती, फक्त डाळच भिजत घातली होती, त्याच्यामध्ये काहीच टाकलं नव्हतं दुसरं. आणि दरवेळेस मी वडे बनवते ना तेव्हा माझ्याकडे ना तांदळाचं पीठ असतं. तर आज फर्स्ट टाईम असं होणार आहे की मी विदाऊट तांदळाच्या पिठाचे ट्राय करणार आहे. बघूया कसे जमत आहेत कसे नाही, कारण माझा पण हा फर्स्ट ट्राय होता. म्हणजे याच्या आधी मी जेव्हा बनवलेले ना तेव्हा तांदळाचं पीठ घालून बनवलेले. आणि मग नंतर ना ती डाळ मस्त मिक्सरमध्ये वाटून घ्यायची, खूप कमीत कमी पाणी वापरून. खूप वेळ लागतो, पण जेवढं कमी पाणी वापराल ना तेवढे वडे आपले छान शेपमध्ये, त्यांचं शेप मेन चांगला बनतो. तर ते ना वाटून घेतलं, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आणि ते मिक्स करून थोडा वेळ साईडला ठेवलं. म्हटलं आधी ना चटणी बनवून घेऊया. तसं तर मी ना हे आपण सॉसबरोबर पण सर्व करू शकतो, कारण मी आधी बऱ्याचदा सॉसबरोबर पण दिलेले आहेत. पण म्हटलं आता सॉसचं प्रमाण ना विचार केला की थोडं थोडं कमी करूया मुलांच्या ओव्हरऑल खाण्यापिण्यातलं. आणि मग म्हटलं चला आता वेळ पण आहे, सुट्टी पण आहे मुलांना, तर चटणीच बनवून घेऊया. मग इथे चटणी बनवून घेतली. पुदिना वगैरे चटणीसाठी मला बाहेर आणायला जावं लागत नाही, मी घरातच पुदिना ना दुकानातून पुदिना आणला होता. तर तो पुदिना निवडल्यानंतर जी मुळं होती ना ती मी मातीमध्ये रोवली, म्हणजे एका कुंडीमध्ये, आणि त्याचा छान असा पुदिना ग्रो झाला. मग जेव्हा पण मला चटणी बनवायची असते ना तेव्हा मी तोच पुदिना यूज करते आणि त्याला एवढा वास आहे ना, म्हणजे 3-4 पानं टाकली ना तरी त्याची खूप चव आणि वास त्या चटणीला वगैरे येतो. तुम्हाला पण जर ग्रो करायचं असेल ना तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जेव्हा आपण हा पुदिना घरी ग्रो करतो आणि तो छान ग्रो होतो ना त्याची फिलिंगच, तसं तर तो खूपच जास्त यूज होतो असं पण नाही, पण जेव्हा आपण कधी 2-4 पानं यूज करतो ना तेव्हा खूप भारी फील होतं. तर चला आता मी ना कढई तापत ठेवते, कढईमध्ये तेल टाकून घेते. आणि इथे डिश दिसते ना तुम्हाला, तर ते आपल्याला जेव्हा वडे बनवतो ना तर त्याच्यासाठी थोडं पाणी घ्यावं लागतं हाताला. मे बी बरेच जणांना माहिती असेल, बरेच जण बनवत पण असतील, पण ही माझी प्रोसेस आहे, म्हणजे मी असं बनवते. आणि त्याच्यानंतर चटणी काढून घेतली आणि आता म्हटलं चटणीला फोडणी पण देऊन ठेवूया. जर कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे ना त्याच तेलाचा यूज करून मी फोडणी देते. त्यातलंच तो तेल एका छोट्याशा चमच्यामध्ये काढून घेतलं, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून बघितली तर म्हटलं अजून थोडं गरम व्हायची गरज आहे. मग साईडला गरम करून घेतलं, थोडासा कढीपत्ता टाकला आणि मग आता फोडणी देते मी चटणीला. चटणीला फोडणी वगैरे तर देऊन झालेली आहे. आता ना वडे करायला घेऊया. बघा अशा प्रकारे ना हाताला पाणी घ्यावं लागतं आणि मग थोडंसं पीठ घ्यायचं, त्याचा असा छान गोळा करायचा.
जेवढं पाणी आपण हाताला घेऊ ना तेवढं आपला मेदूवडा छान तयार होतो, कारण ते पीठ ना चिकट असतं ना मेदूवड्याचं, मग ते हाताला वगैरे चिकटत नाही. आणि मग अशा प्रकारे तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलं ना, अशा प्रकारे वडे सोडून घ्यायचे. पहिला वडा छान माझ्याकडून तेलामध्ये सुटला गेला, त्याच्यामुळे मला कॉन्फिडन्स पण आला, कारण मी आधी सांगितल्याप्रमाणे की फर्स्ट टाईम मी ना तांदळाचं पीठ यूज न करता बनवत होते. असं म्हणतात की तांदळाच्या पिठाने क्रिस्पीनेस आणि असं शेप यायला मदत होते, पण नाही, फक्त उडदाच्या डाळीने पण छान वडे तयार होतात. हे पण मला पण फर्स्ट टाईमच कळालं आज. म्हटलं चला छान वडे तयार होत आहेत आपले. मस्त दोन्ही बाजूंनी छान वडे तळून वगैरे घेतले. आता ते एका टिश्यू पेपरवर काढूया. जे काही थोडं एक्स्ट्राचं ऑइल असेल ना ते काढून घेऊया. आणि हे वडे तळताना ना एकदम लो फ्लेमवर नाही तळायचे, मीडियम फ्लेमवर तळायचे किंवा एकदम हाय फ्लेमवर पण नाही तळायचे, त्याच्यामुळे ते छान तयार होतात. आणि मग नंतर नाश्ता वगैरे करून झाला मुलांचा आणि मग सकाळची बाकीची एक्स्ट्राची कामं तर आवरली होती. आता ना सुट्टी लागली होती. द्वितीचं स्कूल ना तसं मॉर्निंगचं असतं, त्याच्यामुळे ना तिच्या केसांची एवढी नीट काळजी घेतली जात नाही किंवा रेग्युलर हेअर ऑइलिंग किंवा केस धुणे अशा गोष्टी होत नाहीत. म्हटलं चला आता सुट्टी आहे ना, तर सुट्टीमधले 1-2 महिने तिच्या केसांची छान काळजी घेऊया. आणि तिला आधी हे मोठी केस तशी आवडत नाहीत, पण तिचं म्हणणं होतं आता सुट्टी आहे तर सुट्टीमध्ये थोडे दिवस राहू देत मोठे. म्हटलं ठीक आहे, पण मग रोज तेल लावून वगैरे बांधून वगैरे ठेवूया, म्हणजे ते अजून छान होतील. तर तेच मी आता इथे करत होती. तिच्या केसांना म्हटलं थोडं ऑइलिंग करून घेते. आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ना म्हणजे मी तरी ही ट्रिक फॉलो करते, जेव्हा पण म्हणजे असं खिडकीमधून वगैरे बऱ्यापैकी खूप ऊन आणि उजेड प्रकाश पण येतो, तर त्यावेळेस काय करते, सकाळची कामं होईपर्यंत तर मी पडदे वगैरे सगळे ओपन ठेवते आणि मग नंतर ना दुपार 11-12 नंतर किंवा 10-11 नंतर ना असं पडदे वगैरे लावून ठेवते. आता व्हिडिओ शूट करायचा होता ना म्हणून लाईट लावली, नाहीतर मग पडदे वगैरे लावून ठेवते. त्याच्यामुळे काय होतं, बाहेरून येणाऱ्या उन्हाच्या झळ्या ना किंवा ऊन घरामध्ये कमी येतं आणि मग आपल्याला घराच्या भिंती वगैरे कमी तापतात. मग त्याच्यामुळे थोडासा, माहीत नाही तुम्हाला कितपत पटेल, पण थोडंसं गरमीला फरक पडतो, म्हणजे की घरामध्ये जरा थंडावा वाटतो. मी तर म्हणेल तुम्ही पण ही ट्रिक नक्की ट्राय करा, याच्याने खरंच खूप छान फरक वाटतो. आणि मस्त द्वितीच्या केसांची मॉलिश चालू आहे. मला असं वाटतं यार काश कोणीतरी मला पण असं हेअर ऑइल किंवा हेअर ऑइलिंग किंवा हेअर मसाज करून द्यावं, पण नाही. माझ्या केस मी जर मिस्टरांना कधी तेल लावायला सांगितलं ना तर तेल तर ते केसांना लावून देतात, पण एवढा गुंता होतो ना माझ्या केसांचा, त्याच्यामुळे मग ते सोडून दिलं मी. मीच माझं माझं करून घेते. तर तिच्या केसांना हेअर ऑइल वगैरे करून झालं आणि आता मस्त बांधून वगैरे देते. आणि मी सकाळी ना एक लिंबाची रेसिपी करायला घेतलेली, ती दुपारपर्यंत ना इथपर्यंत येऊन पोहोचली होती. आता बघूया पुढे काय काय होतं या रेसिपीचं, कशी आणि कधी तुमच्यापर्यंत मी शेअर करते मला पण नक्की माहीत नाही, कारण आज खूप सारी कामं करायची होती आणि खूप म्हणजे गोंधळ होणार होता.
त्याच्या आधी म्हटलं चला थोडी दळणाची तयारी करून घेऊया, कारण ना पुढचे बरेच दिवस ना घरामध्ये रिनोव्हेशनचं काम सुरू असणार आहे आणि आम्ही ना घरात राहूनच रिनोव्हेशनचं काम करणार आहे, म्हणजे दुसरीकडे कुठे शिफ्ट वगैरे नाही होणार आहे. तर त्याचीच तयारी करत होती. दुपार झाली होती, म्हटलं ज्वारी मी सकाळीच सुकवत ठेवली होती धुवून वगैरे आणि तांदूळ पण धुवून ठेवले होते. जेव्हा पण मी ज्वारीच्या भाकरीसाठी पीठ बनवते ना किंवा ज्वारी दळते ना, त्यावेळेस त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ नक्कीच ॲड करते. म्हणजे रेशनिंगचे वगैरे तांदूळ आईला मिळतात ना, तर आई मला त्यातले थोडेसे देते, मग मी ते त्या पिठामध्ये ॲड करते. त्याच्या आधी ना हर्षचं सुरू झालं होतं साईड बाय साईड की भूक लागले, कारण दुपारची वेळ झाली होती. म्हटलं चला मुलांसाठी ना आज पटकन खिचडी भात बनवूया, मुगाची खिचडी, कारण मुलांना, मला आणि द्वितीय ऑफकोर्स त्या दोघांना आणि मला, आम्हाला तिघांनाही मुगाची खिचडी खूप आवडते आणि बऱ्याचदा ना ती गरम गरम दुपारच्या वेळेस आम्ही करून खातो. खूप जास्त काही लागत नाही. मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि थोडेसे तांदूळ. मी तुरीची डाळ, मुगाची डाळ दोन्ही डाळी घेते आणि तांदूळ पण घेते. तर सगळं मिक्स करून धुवून घेते. त्याच्यानंतर ना कुकरमध्ये थोडंसं तेल घालते, एखादीच हिरवी मिरची घालते कट करून एखादे दोन, आणि लसूण जरा बऱ्यापैकी ठेचून घालते, कारण लसणाने छान टेस्ट येते. लसूण आणि जिरीचं प्रमाण थोडंसं या भाताला किंवा ह्या मूगडाळीच्या खिचडीला थोडं जास्त असलं ना की छान टेस्ट येते. तर तेच माझं चालू होतं. आणि द्वितीला ना मंदिरातून मँगो मिळाला होता, तर हर्षचं म्हणणं होतं की प्लीज आम्हाला तो कट करून दे. आणि मी त्याला सांगत होते की आपण आपला ह्या सीझनचा फर्स्ट मँगो आहे, तर आपण पप्पांबरोबर शेअर करून खाऊया. पप्पा जेव्हा संध्याकाळी येतील ना तेव्हा आपण कट करूया. तर इथे लसूण मी ठेचून घेते. भाताला फोडणी वगैरे दिली, त्याची पूर्ण रेसिपी काही मी शेअर केली नाही, कारण खूप इझी आणि मला वाटतं सगळ्यांच्याच घरात तो खिचडी भात बनतच असेल. त्याच्यानंतर म्हटलं चला जे आपलं दळणाचं काम हाती घेतलेलं आहे ना ते कंप्लीट करूया. तांदूळ तर तांदळाच्या चाळणीचा हा थोडा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामध्ये तांदूळ चाळायला घेतले ना तर ते अर्ध्यापेक्षा जास्त खालीच गळतात. पण म्हटलं ठीक आहे, मनाचं समाधान म्हणून मी तांदूळ वगैरे चाळून घेतले. तोपर्यंत ना भात वगैरे पण झाला होता, खिचडी, आणि मग आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. संध्याकाळी ना आत्यांच्या एका ब्लाऊजला ना हात शिलाई वगैरे करायची होती, मग ते सगळं पण मी करून घेतलं. तसं तर घरात रिनोव्हेशनचं काम काढलं नसतं ना तर ही कामं म्हणजे म्हणजे दळण पण अजून 2-3 दिवसांनी केलं असतं, ब्लाऊजला हात शिलाई पण अजून 2-3 दिवसांनी केली होती. आता मला वॉर्डरोब पण आवरायचं होतं, कारण बेडरूममध्ये ना खूप पसारा होणार होता हे मला माहिती आहे, कारण किचनचं वगैरे सगळं सामान बेडरूममध्ये येणार होतं. म्हटलं चला आधी ना वॉर्डरोब नीट करून घेऊया. मुलांचे वगैरे कप्पे किंवा त्यांचे जे स्टडीचं आहे ते आवरून झालं होतं, मिस्टरांचं वगैरे पण सगळं आवरून झालं होतं, फक्त माझा शेल्फ राहिला होता आवरायचा, तो पण आता आवरून घेते. आणि हे सगळं झाल्यावर ना मला स्वयंपाक करायचा होता आणि जेवणामध्ये ना आज चिकन बनवणार होते. जेव्हा चिकन बनवणार असते ना तेव्हा मला दुसरं टेन्शन असतं की आता मुलांसाठी काय, कारण माझी दोन्ही मुलं अजिबात चिकन त्यांना आवडत नाही, ते अजिबात चिकन खात नाही. मी पण त्यांना फोर्स करत नाही, कारण मी बोलते ठीक आहे, म्हणजे मला चालेल ते व्हेजिटेरियन झाले तरी.
तर मग मी पण त्यांना फोर्स करत नाही. चिकन वगैरे बनवून झालं, जेवण वगैरे झालं होतं. आणि नंतर माझी लिंबाची रेसिपी आहे ना ती बघा, असं ते सुकलं होतं. म्हणजे मी 1 कप लिंबाचा रस घेतला होता आणि 3 कप साखर घेतली होती. ते ना एकत्र मिक्स केलं होतं, म्हणजे असंच मिक्स केलं होतं, मिक्सरमध्ये वगैरे नाही, असंच मिक्स करून एका ताटामध्ये सुकवत ठेवलं होतं. आणि 7-8 तासांनी ना ते असं तयार झालं होतं. ते चमच्याने असं काढून घ्यायचं आणि पुन्हा ना पसरवून पुन्हा सुकवत ठेवायचं 7-8 तासांसाठी. ही प्रोसेस ना 3-4 दिवस करायची. त्याच्यानंतरची पुढची रेसिपी मी तुमच्याबरोबर येणाऱ्या व्लॉग्समध्ये शेअर करेलच, नाहीतर याचा ना शॉर्ट्स पण मी शेअर केलेला आहे या रेसिपीचा. तर ट्रस्ट मी, खूप छान सिरप तयार, खूप छान लेमन सिरप म्हणजे लिंबू सरबतासाठी जे आपलं पावडर असते ना प्रीमिक्स ते खूप छान तयार होतं. तुम्ही नक्की ट्राय करा. कारण ह्या व्हिडिओला व्हॉइस ओव्हरिंग द्यायच्या आधी ऑलरेडी माझं प्रीमिक्स रेडी झालं होतं आणि मी त्याचा लिंबू सरबत पण बनवून बघितला होता. खरंच मस्त टेस्ट पण छान होते. आणि हे बघा अशा प्रकारे ना परत आता मी याला पसरवून ठेवते. आणि जेव्हा ना लिंबाचा रस आणि साखर आपण एकत्र मिक्स करू ना स्टार्टिंगला, त्यावेळेस हे लक्षात ठेवायचं की साखर ना त्या रसामध्ये ना विरघळली नाही पाहिजे, म्हणजे थोडंसंच मिक्स करायचं आणि ठेवून द्यायचं. आणि आमचं जेवण वगैरे झालं होतं, मुलं गार्डनमध्ये खेळायला जातात त्यामुळे ते लेट घरी आले होते. आणि मग आल्यानंतर ना मला माहिती होतं की ते चिकन खाणार नाही, म्हटलं ते आले की त्यांना गरम गरम टोमॅटोची चटणी करून देईल. मुलाला तर मला भरवावं लागतं, त्याच्या आवडीच्या भाज्या नसतील तर. मुलीला म्हटलं तिला टोमॅटोची चटणी आवडते तर मस्त कांदा तव्यावर ना कांदा कट करून घेतला, टोमॅटो पण कट करून घेतला आणि मग तिच्यासाठी, त्यांच्या दोघांसाठी म्हणजे टोमॅटोची चटणी बनवून घेतली. आणि जी काही आजची ही पूर्वतयारी होती ना याचा ना शॉर्ट्स पण मी शॉर्ट्समध्ये शेअर केलेला आहे, तर तो पण तुम्ही नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. होप सो आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर please do like, share, subscribe आणि भेटूया अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ.